नमस्कार, मी Pratiksha Kamble, news star five मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पाचचे ठळक बातमीपत्र.
प्रहार शेतकरी संघटना यांचे इस्लामपूर तहसील कार्यालयासमोर साखळी उपोषण सुरू. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देण्याची प्रहार कार्यकर्त्यांनी केली मागणी. बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाला दिला पाठिंबा. शेतकरी, दिव्यांग व कष्टकऱ्यांचे नेते प्रहार संघटनेचे संस्थापक माननीय बच्चूभाऊ कडू यांचे चार दिवसांपासून अमरावती जिल्ह्यातील मोझरी या ठिकाणी साखळी आमरण उपोषण सुरू आहे. त्यांना पाठिंबा म्हणून आज प्रहार शेतकरी संघटना, दिव्यांग क्रांती, प्रहार शिक्षक संघटना, प्रहार जनशक्ती यांच्या वतीने इस्लामपूर तहसील यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. निवेदनात सतरा मागण्या करण्यात आल्या आहेत. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळालीच पाहिजे. दिव्यांगांना आणि विधवांना प्रति महिना सहा हजार रुपये मानधन मिळाले पाहिजे. विनाअट कर्ज मिळाले पाहिजे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाचल्या पाहिजेत. मेंढपाळ व मच्छीमार यांच्यासाठी स्वतंत्र धोरण तयार करण्यात यावे. शेतकऱ्यांसाठी व कष्टकरी यांच्यासाठी स्वतंत्र मंडळ तयार करायला हवे. गाईच्या व म्हशीच्या दुधाला किमान प्रति लिटर साठ रुपये दर मिळावा. यासह सतरा मागण्या मान्य करण्याचे निवेदन देण्यात आले. या साखळी उपोषणास प्रहार शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष दिग्विजय पाटील, प्रहार शिक्षक संघटनेचे जिल्हा अध्यक्ष चंद्रशेखर क्षीरसागर, प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे अध्यक्ष प्रदीप माने, प्रहार शेतकरी संघटनेचे शिराळा अध्यक्ष रायसिंग पाटील, प्रहार जनशक्ती पक्षाचे शिराळाचे अध्यक्ष दिग्विजय पाटील, पलूसचे अध्यक्ष आदित्य जाधव तसेच विविध सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. माननीय अनुसया चव्हाण, सांगली जिल्हा विशेष प्रतिनिधी.
जय शिवराय, जय प्रहार. मी दिग्विजय पाटील, प्रहार शेतकरी संघटना प्रमुख, सांगली जिल्हा. आज गेले सात दिवस झालं दिव्यांगांचे, कष्टकऱ्यांचे, शेतकऱ्यांचे आराध्य दैवत बच्चूभाऊ कडू हे मोझरी अमरावती येथे सात दिवस झालं अन्नत्याग उपोषण करतायत. शेतकऱ्यांच्या मागण्या असतील, दिव्यांगांच्या मागण्या असतील, शेती हमी भावाचा प्रश्न असेल, पेरणी ते कापणी एम आर जी एसमध्ये घालण्याचा प्रश्न असेल, या सर्व मागण्या घेऊन ते गेले सात दिवस आमरण उपोषणाला बसल्यात. त्याच्या पाठिंब्यासाठी इस्लामपूरमध्ये आपण साखळी उपोषण चालू केले. आज आपण सर्व संघटना, प्रहार संघटना यांच्या वतीनं इस्लामपूर बंदची हाक दिली. या इस्लामपूर बंदला सर्व व्यापारी बंधूंनी उदंड प्रतिसाद दिला, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. जर उद्यापर्यंत ह्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर सर्व पक्षीयांच्या वतीनं महाराष्ट्रभर चक्का जाम करून आतापर्यंत गांधीगिरीनं चाललेलं हे आंदोलन आहे, ते भगतसिंगगिरी काय आहे प्रहारची हे आम्ही तुम्हाला दाखवून देऊ.